हुपरीत अंबाबाई ढोल पथकाचा शुभारंभ. सद्यस्थितीत कर्णकर्कश आवाजाच्या ध्वनियंत्रणेने समस्त तरुणाईला वेड लावले आहे. पैशाचा वारेमाप चुराडा आणि कर्णबधिर करणारे डीजे डॉल्बी आरोग्याला घातक असतात. पारंपरिक ढोलताशा पथकातून आपल्याला दिव्य संस्कृतीचे दर्शन होते. आपली भारतीय संगीत परंपरा टिकवण्यासाठी धडपडणाऱ्या अंबाबाई ढोल पथकाचे कार्य प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन शांताराम कृष्ण दातार इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक माननीय झावरे सर यांनी केले. नुकताच हायस्कूल प्रांगणात अंबाबाई ढोल ताशा ध्वज पथकाचा वाद्यपूजन सोहळा आयोजित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी प्रमुख अतिथी मारुती शिंदे अण्णा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथी व मान्यवरांच्या हस्ते वाद्यपूजन करण्यात आले. यावेळी युवा नेते उदयसिंह शिंदे, गणेश कोळी, पथकाचे आधारस्तंभ सनी फिरगान, पथक प्रमुख सुधीर भाऊ कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ओमराज माळवदे, प्रथमेश माने, सतीश रांगोळे, राकेश खाडे यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट ज्योती बागल येळगुड यांनी केले.